हाय मित्रांनो, कोकणी मनीष या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता अकरा वाजलेत आणि आता ज्या दिवसाची आपण वर्षभर वाट पाहत होतो तो दिवस आज आलेला आहे, Ganesh Chaturthi. आता बाप्पा येणार आहे, तर तेव्हाचा व्हिडिओ आपण नक्की घेऊन येऊ. पूजन वगैरे कसं केलं जातं आमच्या गावी कोकणात ते तुम्हाला दाखवतो. तर आता थोड्याच वेळात बाप्पा येणार आहेत आणायला, घरातील काही जण गेलेले आहेत, तर तेव्हा तुम्हाला व्हिडिओ घेऊन येईल. तोपर्यंत आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करून ठेवा. तर मित्रांनो, आमच्याकडे गणपती आणायला खाली दहा पंधरा मिनटं गाडीने जायला लागतं, थोडंसं लांब अंतर आहे. त्याच्यामुळे काय होतं, जाताना आपण सगळे रिकामी जाऊ शकतो, पण येताना गणपती आणताना आपल्याला मग काही जणांना चालत यावं लागतं, कारण गणपती वगैरे असल्याने थोडी काळजी घ्यावी लागते गाडीमध्ये आणि त्याच्यामुळे मग चालत यावं लागतं. त्याच्यामुळे काय बरीचशी जणं जात नाही, फक्त काही जण आपल्या घरातली एक दोन एक दोन जातात. तर आता गणपती बाप्पा येईल तोपर्यंत मी घरात केलेलं तुम्हाला डेकोरेशन दाखवतो. तर चला. हे मित्रांनो, आपलं डेकोरेशन पाहू शकता, लाईटिंग वगैरे केलं आहे, तोरणं वगैरे लावलेले आहेत, वरती झालर लावले आहे, बाजूने सगळी तोरणं वगैरे लावलेली आहेत. कमेंट करून सांगा कसं वाटतंय डेकोरेशन. साधा सरळ सुटसुटीत डेकोरेशन आहे, पाहू शकता. मित्रांनो, फायनली बाप्पा आलेले आहेत आपल्या घरी, पाहू शकता. काका घेऊन आलेले आहेत आताच गाडीतून, पाहू शकता. आता आरती वगैरे करून ओवाळणी करून आपण बाप्पाला घरामध्ये घेऊन जाणार आहोत. आरती चालू आहे. ओवाळून झाल्यानंतर आपण घरामध्ये आणलंय. खाली जमिनीवरती रांगोळी काढून ठेवलं, इथे बसवलंय पहिला. नंतर आपण आपल्या डेकोरेशनच्या इथे टेबलावरती मंडपामध्ये नेऊन ठेवणार आहोत. पहिले इथे खाली बसून इथे पूजा केली जाते. आता फायनली आपण टेबलावरती इथे डेकोरेशनमध्ये मूर्ती ठेवत आहोत बाप्पाची. मूर्ती ठेवून झाल्यानंतर मित्रांनो आपण फळं वगैरे अगरबत्त्या वगैरे समई लावून ठेवलेली आहे. पूजा वगैरे अजून करायची बाकी आहे. बाप्पाला आपण फक्त आसनस्थ केलेलं आहे. आई आणि घरामध्ये मोदक बनवतात नैवेद्यासाठी. आता आपण घरगुती आपले जे देव आहेत कुळगत वगैरे, त्या देवाची काका पूजा करतात. आता बाप्पाची पूजा करायला सुरुवात केलेली आहे, कंठी वगैरे घालून आता बाप्पाची पूजा चालू केलेली आहे. दुर्वा, तेरडा, सोनतळ या फुलांनी आपण पूजा करतोय. आता घाट दुपारात दाखवली जाते.
लांबून बघा आमचं कसं डेकोरेशन दिसतंय. बाप्पा कसा थाटात बसलाय बघा. गळ्यामध्ये दुर्व्याची माळ, झेंडूच्या फुलांचा हार, कंठी वगैरे गळ्यामध्ये आपण घातलेली आहे. आता एकवीस मोदकांचा नैवेद्य आपण बाप्पाला अर्पण केलेला आहे. आता आरती करणार आपण. आता आम्ही आरती करून घेत आहोत बाप्पाची. मित्रांनो, हा गेल्या वर्षीचा बरेपणाचा नारळ आता यंदा फोडलाय बघा, किती अजून छान टिकलाय. आणि हा यंदाचा आता नवीन ठेवलाय, तो पुढल्या वर्षी फोडणार. घरामध्ये मस्त प्रसन्न छान वातावरण झालंय गावामध्ये, वाडीमध्ये. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू पुढच्या व्हिडिओत.